बोला अठरा बुधी अठरा. चला ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे अकरा, वीस, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न. बोला एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकशे एकसष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये म्हण रे. बोला एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर म्हण रे. बोला अकरा वाले अकरा. बोला शंभर रुपये. बोला एकशे एक, एकशे दोन, पाच, दहा, अकरा. बोला एकशे अकरा, पंधरा, वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस. बोला एकशे तीस. बोला एकशे एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, एकशे चाळीस. चला एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, द्राक्षे एक कोणतं रे लय सुपर. चला शंभर रुपये, दीडशे रुपये, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक रुपये. किती कर रे? पंचावन्न, साठ रुपये. मला एकशे साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी. मला एकशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे नव्वद रुपये. मला शंभर रुपये, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे सत्तर रुपये रे. मला चार वाला आहे, चार. चला साठ रुपये, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर. मला एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, दोनशे. मला तेवीसशे तेवीस. मला एकशे एक्कावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एकशे नव्वद रुपये ठल.
चला सत्तर ऐंशी नव्वद शंभर. मला शंभर रुपये शंभर एकशे एक. बोला जयराम एकशे एक एकशे अकरा बारा पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस एक्कावन्न एकशे एक्कावन्न रुपये एम मार्का.
कुठले फ्लॉवर?
चला बावीसशे बावीस एकशे वीस एकशे एक्कावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट रुपये पासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये एकशे एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपये करायला. मला शंभर रुपये दीडशे रुपये मला दीडशे एकशे एक्कावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकशे साठ एकशे साठ एकशे साठ एकसष्ट वीस कुठे वीस पासष्ट एकशे पासष्ट सहासष्ट सत्तर एकाहत्तर माल भारी आहे. एकशे एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एकशे ऐंशी एकशे एक्क्याऐंशी एकशे एक्क्याऐंशी एकशे एक्क्याऐंशी करे आणखी ॲडव्हान्स दे. चला, एकशे एक्कावन्न रुपये बावन्न रुपये पंचावन्न रुपये साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे एक रुपया दोनशे एक दोनशे एक रुपया डीजीपी कर.
किती गाडी आहे? कधी कधी?
वीस पंचवीस एकशे पंचवीस एकशे तीस एकतीस एकशे एकतीस बत्तीस पस्तीस एकशे पस्तीस एकशे पस्तीस
याला काय झालं एवढं?
बोला एक्क्याऐंशी रुपये बोला ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये शंभर एकशे दहा रुपये एकशे अकरा रुपये एकशे बारा पंधरा एकशे वीस एकवीस बावीस पंचवीस तीस चाळीस एक्कावन्न बावन्न एकशे बावन्न एकशे बावन्न एकशे पंचावन्न एकशे साठ रुपये एकशे साठ एकशे साठ रुपये म्हण रे. एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये नव्वद एक्क्याण्णव शंभर एकशे एक दोन.
हात खायला वर करतो, दोन कर रे.
किती होय पाहू ना याच्यातलं किती येणार बरं? हे आहे का? हे भारी आहे का? चला ऐंशी रुपये शंभर रुपये मला शंभर रुपये एकशे दहा रुपये मला एकशे दहा रुपये एकशे वीस एकवीस बावीस पंचवीस तीस चाळीस एक्कावन्न नको हा एकशे एकावन्न रुपये मार्क रे.
चला ऐंशी रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न रुपये. बोला एकशे एक्कावन्न, बोला एकशे एक्कावन्न, एकशे एक्कावन्न. एवढं आहे आता, आहे असं आहे. बोला एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे बावन्न, एकशे बावन्न. टिपी बघ गया. एकशे बावन्न, एकशे बावन्न. तुला नको. एकशे बावन्न, एकशे बावन्न म्हटलं.